मित्रांनो, आज अ, आपण आलेलो बबलू चाचांच्या गोट्यावर. ते फेमस झाले महाराष्ट्रात, सगळं झालं. पण अ, ज्यावेळेस एखादा ड्रायव्हर सगळ्या महाराष्ट्रात नाव करत असतो ना, त्यावेळेस त्याचा गुरु असतो कोण ना कोण. त्यावेळेस अ, तो ड्रायव्हर नाव करत असतो सगळीकडं आणि सगळीकडं चर्चा होत असते त्या नावाची. तर आज बबलू चाचांचे गुरु पहिल्यांदा जर कोणी गाडीत त्यांना बसवलं असेल तर ह्यांनी. दादा, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा.
माझं नाव मुराद गनी सय्यद, बोलच्याचा भाऊ मी.
हम्म. हम्म.
आमची बी चुलते मग आमची थोडी बैल होती.
हम्म.
मग त्यानंतर आपलं तालीम देत आम्ही बबलूचा आपला ड्रायव्हर करायला सुरुवात केली आणि आमचा बैल टॉपला पळत होता त्यावेळेला म्हणून मधनेचा बैल आणि आमचा बैल आम्ही घेऊन गेलो त्यावेळी फेमस ड्रायव्हर होते हे तुमचे अं, रमेश ड्रायव्हर शिरावजी.
हम्म. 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 हम्म.
मग ते आमचे मालक ते ते म्हणायचे पहिरे की ती ड्रायव्हर बसवायचा. मी म्हण नाही म्हणला, गाडी आम्ही आमचा बबडा गाडी आणणार, गाडीने मार्कामध्ये काय होऊ दे.
हम्म.
तर तो बबडा ड्रायव्हरला गाडी बसविला आणि सुरुवात झाली गाडी पळवायची.
आता आज अख्ख्या महाराष्ट्रभर बबलू चाचांचं नाव झालंय, तुम्ही त्यांना बसवलं. असं कधी वाटलेलं की आता हा बबलू चाचांना जर गाडीवर बसवलं तर गाडी गुलालात राहील?
नाही, कसं होतं माहिती आहे का, बबलूच्या ज्या ज्यावेळी गाडी हाणत होतं त्यांच्या धमक होती गाडी हाणायची. कायम पहिल्या तालमीला ते बसत होते, पण त्यांच्या गाडी कशी मारायची, गाडी कशी कुठं काढायची त्यांच्याकडे टाकत होती. वयाला लहान होत होती पण गाडी हाणायला एक नंबर.
हम्म.
आता काय ती हाणते द्यायचं नाही, पण त्यावेळेस सुद्धा गाड्यात लय चिकाट त्यांची, कुठं बैल काढायचा, कुठं काय करायचं, संध्या त्यांच्याकडे टॅक्टर होती त्यावेळेला.
हम्म.
ते आम्ही त्याची निभाव म्हणलं का आमची गाडी, आणि ज्या बैल पळतो होता तीच गाडी हाणत होती.
हम्म.
नंतर त्यांनी घरची त्यांच्या गाड्या बी- त्यांच्या घरच्या बी त्यांनी पळवल्या. आता काय फेमस झाली काय त्या वादच काय नाही.
हम्म. आता तुम्हाला जुना इतिहास सगळा माहित आहे.
होय.
तुम्ही कायम त्यांच्या बबलू चाचांचे वडील असतील मौलाभाई त्यांच्या सोबत असायचा. काय किती बैल झाले आतापर्यंत आणि रेकॉर्ड ब्रेक बैल काय काय सांगता ना नाव?
आता कसं आहे माहिती आहे का, <clears throat> ते आमचे चुलते जायची, मग ते त्यासनी नाद आहे बहात्तर सालापासून. मला जेव्हा कळतंय तेव्हा त्यांच्याकडे जोडी पहिली पळत होती अं, बाबी आणि पोपट्या म्हणून. तो बैल ते म्हणजे मला काय लय बाय आवड नाही, मी लहान शाळेत होतो तेव्हा तो त्यांचा बैल आमच्या गावातला घरी त्यांचा वारला, तर ती गाडी जोडी थांबली. नंतर मग त्यांची घरची गाडी पळायला लागली की लिमच्यान राजा म्हणून. तेव्हा बैल अशी म्हणजे पैरा करून पळत नव्हती, घरची गाडी तेव्हा त्यावेळी पळायची. मग त्यावेळी पळत असताना त्यांच्या गाडी त्या गाडीला लय नाव केलं. जोपर्यंत लिमच्या राजा गाडी पळत होती तेव्हा गाडी ती जायची एक नंबरच करायची. तेव्हा असं काय लय आट नव्हतं, तेव्हा ते आट असायचा, पण गाडी एक नंबरच त्यावेळी करत होती पहिले. ते तेव्हा दीपी भाऊ पुन्हा कडगुंचं ते हारणारा ते, आणि पुन्हा तुमचं वाघिरीचं अं, कोंडी पहिला पहिलवान म्हणतो होते, असं त्या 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 गाड्या पळत होत्या.
हम्म. हरियाणा. हम्म.
पुन्हा आता होतो ह्याचं का काल्याचं अं, मिवरा दादा, त्या गाडी त्यांची पळत होती पळत होती त्यानंतर.
त्या काळात अं, तुमच्या आठवणीतलं कुठलं मैदान सांगचाल?
आता माझ्या आठवण त्यावेळेला मैदान अं, म्हणजे आपलं ह्याच हे कसं झालं, आम्ही त्या बैल घेऊन निघालतो तुमच्या प- जे जे भाऊच्या ह्याला, मग एक नंबरचं मैदान असते मेच. त्यानंतर आमचा बैलच अं, ट्रकातनं खाली पडला. त्यातनं आम्ही आम्हाला काय गाडी बाय गावली नाही त्यावेळेला. तर आम्ही घरी मागं आलो. तो बैल आमचा पडल्यानंतर ते आमचा म्हणजे ती गाडी आमची जोडी आमची इजलीच म्हणायची थोडक्यात. नंतर पुन्हा त्यांची त्यांनी पुन्हा बैल घेतली. पुन्हा मग त्यांच्या घरचा पुन्हा गाईचा त्याच्या पुन्हा बैल झाला बाहुल्या म्हणून. बाहुल्यानं जवळजवळ एक टाक त्या आदलं वयात एकशे एक फायनल ते केले होतं. सलग बैल एक दोन ते एक दिवस आड करून बैल पळत होता त्यावेळेला. मग ते बैल चौशे वयात पुन्हा बैल कमी आला. नंतर ते झाल्यानंतर तो बैल झाल्यानंतर पुन्हा आता नवीन बैल तिने घेतली. आता चालूच आहे काम. पुन्हा कारपिओ बैल बैल चाला पळाला. त्या बैलाला सुद्धा चांगलं नाव भरपूर नाव त्यांचं केलं. पण नाव आता बंद त्यांचं नाही, त्यांचं नाव ते कायम चालूच आहे. आता पण नाव त्यांचं चालूच आहे.
आता ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत असायचा कायम, त्यावेळेस अं, काय तुमचं काय सहकार्य असं, म्हणजे तुम्ही अड्ड्यात गेल्यानंतर काय काय करायचं?
सगळं कसं आहे ते मी असं, पण कसं आहे आता कसं आहे, फोन झालं, लाईव्ह झालं, पहिरं आता फोन होती ती. त्यावेळेला फोन म्हणजे रातच्या गाडी काढून पहिरं करायला जायचं. तो आमच्या तुमच्याची गाडी होती एम टी, आम्ही एटीून एम टीून पुन्हा जायचो. पुन्हा आमचा यांचा बैल होता एक पडदा म्हणून, पण त्यांचा पायरा आम्ही रातच्या बारा वाजता जाऊन केला. धनाजी तुमचं सोवाडीचा अण्णा म्हणून आहे ती बघा, हे चोराडचं, त्यांचा बैल आम्ही घातला आणि तो बैल घालून आम्ही खांबायचा एक नंबर केलं त्यावेळेला. रातच्या बाराला पायरा केला आणि पुन्हा ती बैल घेऊन आली आणि पुन्हा त्याचा एक खांबायचा एक एक नंबर आम्ही करून आलो तिथून आलो. ते असे पहिरं त्यावेळी असं म्हणजे हे होत नव्हतं. असे पहिरं म्हणजे कसं जाऊन घरी पहिरं करायचं. आणि तेव्हा म्हणजे असं बैल एकदा माणूस बैल देतो म्हटला की बैल माणूस नाही म्हणत नव्हता, बैल घेऊन यायचं. आता काय लई उलटा निघालाय, आता काय सगळे वाजे दिवस निघाली ती. बैल आता माझं होय म्हणते, थोड्या वेळ म्हणते नाही माझा बैल ब- हे झालाय, बैल कोण करत नाही ती. आता खेळ आता आता मग खेळ हे झालाय आता.
आता तुम्ही सांगितलं आत्ताच्या काळातला आणि त्या काळातला तो फरक झाला. पहिरा आता पहिलं तुम्ही घरी जाऊन करायचा आणि आता सगळं फोनवर होतंय किंवा कसं कसं पण होतंय, मैदानात होतंय. पण त्या काळच्या शर्यतीत आणि आत्ताच्या शर्यतीत काय फरक काय सांगचाल? त्या काळच्या शर्यती कशा होत्या?
त्या म्हणजे एवढं ग- हिरो त्या शर्ती होत्या, पण तसं कसं आहे, एक दहा दिवसातनं पंधरा दिवसातनं एखादा गावची जत्रा असली तेव्हा शर्ती भरायच्या. आणि त्यात बक्षीस एवढं लय मोठं नव्हतं. पण तसं का कसं गाड्या वाड्या लय गोवा होत नव्हत्या. आता गाड्या भरपूर गोवा होत्या त्या, आणि त्यावेळी एवढं म्हणजे हे नव्हतं एवढं. पण तो स्वतः घरची गाडी तेव्हा त्या का पळत होती. ही मागणं आता पहिल्यानं बैल पळायला झाली आता. पण त्यामुळे आट म्हणजे आता आट काही शेवट आट आहे म्हटल्यावर रिसर आट होत होतो त्यावेळेला, एवढं काही होत नव्हतं.
आता आत्ता लाईव्ह आलंय सगळं, म्हणजे मीडिया माध्यम आलंय सगळं, व्हिडिओ आले ते, स्क्रीन आले ते. त्या काळात स्क्रीन नव्हते, काय नव्हते, निकाल कसा असायचा हो?
त्यावेळी निकाल म्हणजे निकाल दिला की दिलाच, तर पुन्हा त्याचा ऑप्शन काय नव्हतं त्यावेळेला. आता उलट निकाल द्यायला लोकांनी सोपं लय झालं या लाईव्ह मग लगेच कळते बा कोण पुढं मागे दिवस रेस करून धावते ती, किंवा आता पुढं निकाल आता मागं करून दावा, पुढं करून दावा. त्यावेळेला कसं होतं माहिती आहे का, एकदा माणसाने निकाल द्यायला दिला बरं समजा आपल्या गाडी लागून जरी एखाद्या पंचर म्हटले बा नाही निकाल घ्यायला दिला, गप गप घालणार यायचं, फक्त भांडा भांडा बसत नाही त्यावेळेला. सकाळ होता वा.
आता मी असं ऐकलंय, बरेच मी मुलाखत घेतल्या जुन्या जाणत्या लोकांच्या त्या काळातल्या, त्या आत्ताच्या गाड्या ज्या पळतात ना त्या जुन्यातल्या गाड्यात आणि आजच्या गाड्यात फरक असा असायचा, पहिल्या सुट्ट्या गाड्या निकाल घ्यायच्या.
हो हो ती बरोबर आहे. सुट्ट्या गाडी देवा निकाल घेत होते. तसं आहे तेव्हा ठराविक गाव त्यावेळेला खेळणी कमी आणि तसं म्हणजे म्हणा गेलं तर हे नाद म्हणजे ठराविक लोकांचा पहिला होता. त्यामुळं ज्याची बैल चांगली ती गाड्या असं निकाल सुट्ट्याच घेत होती.
हम्म.
आता म्हणजे काय घरटी खूण झाला आहे त्यामुळे आता काय मापा यायला नाही. पहिल्या म्हणजे तीन तीन गट चार म्हणजे शिमेलेले पाच शिमे झाले संपला, पाच फायनल फायनल पहिले असायची. आता दादा फायनल आता वाचायला लोकांची वेळ लागली आता, असा विषय झाला आहे आता.
त्यावेळी जी बैल झाली आपल्या दावणीला त्यांच्या शरीर अं, रष्टीबद्दल काय वैशिष्ट्य सांगसाल?
नाही तेव्हा कसं आहे आता म्हणजे आताच्या काळात माणूस म्हणजे हर तऱ्हेचं बैल सांभाळतं या, त्यावेळेला जातीशिवाय बैल कोण पाळत नव्हतं. आता आमच्या चुलत्याची बैल कायम जातीची, देखणी बैल असणार कायम जातीची बैल. भले आम्ही बैल घ्यायला खरसून जायचो, पुन्हा तुमच्या इकडे लांब जायचो, करगीनं जायचो, पण बैल आम्ही देखणार बैल आणणार. असं म्हणजे तुमचा गावठी बैल असला काय बैल होती. आता काय कसली बैल पळते कोण पळवते या. हा त्यावेळेला वाहनं नव्हती आपला. काय काय वेळेला आम्ही साखराच्या आट्याला आम्ही बैल झोपून चालत घेऊया, रात्री जायचं इथनं संध्याकाळी बैल झोपायचे आणि दहा दहा किलोमीटर जर असलं तुमचं जर इथनं आपलं कराड आहे तर कराडला बैल चालत जाऊन पळत होती पहिली. असं आता काय माणूस रेषेला हे नेतं या, तुमचं गाडी नेतं या, तेव्हा गाडी कोण नेत नव्हतं, तेव्हा गाडी नव्हतीच तेव्हा. आणि त्या टायमाला पैशाची कमतरता लय होती. आता म्हणजे पैसे मी माणसाला म्हणजे काय झाले त्यावेळेला कुठलं पैसे वा त्या टायमाला मी बैल पायाचा कुणाचा घास नव्हता. म्हणजे बैलांनी जपायचं म्हणा, काय करायचं म्हणा, खुराक करायचं, त्या पैसे कुठं. आता माणसं कामाला लागली, ऊस जायला लागली, पैसे शेतीचं कोरडवा होती, त्यामुळे एवढा नाद करणं सुखायचं नाही. आमच्या चुलत्याने म्हणून ते नाद ते अजून जपलाय तिने.
आता त्या काळात अं, महागाई नव्हती तुम्ही सांगितलं, त्या काळात किती सगळ्यात मोठं बक्षीस किती असायचं?
लय मोठं बक्षीस झालं तर पाच हजार रुपये. हे नंतर पण सात हजार दहा हजार नंतर झालं, पण आधी सुरुवातीला पाच हजार आणि कुठे एखादा मेंढा बक्षीस आणि ढाल बक्षीस. आणि तेव्हा बी ढाली होत्या फिरत्या, तेव्हा एक ढाल तीन वेळा जिंकायची, तेव्हा त्या ढाल आपली व्हायची. मला वाटतं आमच्या चुलत्याची तर एक दोन वेळा असेल ती, तेव्हा ती ढाल असं कडगुण झालाय बघा.
हा.
सलग तीन तीन वर्ष आम्ही ढाल जिंकली होती ती राजारामजानं, तेव्हा त्याची ढाल मिळाली.
हा.
आता त्यावेळेला कसं आता आता कसं आता गेले की ढाल देते, तसं नाही. तीन वेळा जाऊन ढाल जिंकली तीन वर्षे, तेव्हा ते आपल्याला ढाल मिळत होती त्यावेळेला.
तीन वर्ष एक नंबर करायचं तरच.
तवा ढाल नाही ढाल आपण प- त्यांचा ढाल की आपण ढाल नेऊन त्यांची परत द्यायची आणि ते आपण जिंकली तर आपल्याला ढाल ढाल ते मिळत होती.
हम्म. हम्म.
तसं आता नाही, आता काय जे गट काढला की ढाल ती जावा घेऊन म्हणते ती.
हम्म.
शिव एक तेव्हा म्हणजे हे होता कॉन्फिडन्स माणसाकडे होता, चांगला होता.
तुम्ही सांगितलं चालवत बैल न्यायचा आणि शर्यत करायचा, नंबर करायचा, तरी देखील एवढं चालवत नेऊन असं का का वाटायचं की बाबा आपली बैलगाडी चालवत बैल आपण नेली तरी गुलालात राहू शकते?
हो. हो. तर कसं आहे त्यावेळेला बैलांचं खाणं तसं होतं आणि बैलांचं व्यायाम तेवढं होतं.
हेच आमचे चुलते त्या वेळा नाही तुमची म्हणजे शिरजी बैल काय अवताचा बैल हाणतो त्या वेळेला, अवताचा त्याची खस होता त्यावेळी होता. आता काय बैलाला बी कसलं कष्ट राहिलेलं नाही, त्यामुळे आता ते त्या मानानं सगळं जात चालले ना. तो खाणं होतं तसं बैल म्हणजे व्यायाम क- तेवढं होतं आणि बैला शेती चालत होती, नांगराचा बैल चालत होती, त्यामुळे बैलाच्या अंगात धमक तेवढी होती ना.
हम्म.
आता तसं राहिले ना, आता कसं झालंय खेळ झाला मोठा आणि आता ते सगळंच म्हणजे झाले, त्यामुळे ते बैल चालू चालू होती. तुमचं साखरा म्हणा, तुमचं कराड पुन्हा वर इकडं सोनसं बिनसला बैल चालू बैल पळत होती. घरला आम्हाला याला रात्रीच्या दोन तीन वाजाय पुन्हा असा अवस्था यायची. आणि काय काय वेळेला आदल्या दिवशी बैल मुक्कामाला गेली ती आणि अशी म्हणजे त्यावेळेला मोठमोठी लोक अशी यायची, पण तेव्हा असं झालं नव्हतं कधी. म्हणजे कसं आहे माझा नाद तेव्हा भरपूर होता, पण बैल अशी एवढी लई पाळत नव्हती, ठराविक माणसांच्या का घरात बैल बैल होती.
हम्म.
आता काय भरपूर झाली बैल झाली, ती नाद भरपूर झालाय, त्यामुळे काय एवढी ही नाही.
जुन्यातल्या काय आठवणी अजून सांगचाल तुमच्या कायम लक्षात राहतील?
आता कसं झालंय आठवण तर आमच्याकडे भरपूर आहे त्या, पण त्यावेळी लाईव्ह नव्हतं, मोबाईल नव्हतं, फुट नव्हतं, तेव्हा आमच्याकडे काय फक्त या ढाल्या एवढं आमच्याकडे आहे त्या, बाकीचं आमच्याकडे भविष्यातलं म्हणजे काय नाही आता त्यावेळेला. म्हणजे ते काय नसल्यामुळे फोटो सुद्धा आमच्या वेळेला आमच्या आमच्या राह- राहिलेलं नाही ती. आणि आमच्याकडे एक एक म्हणजे अशी अशी वेळ होऊन गेली ती, काय बोलायचं काम नाही. पण ते आमच्याकडे ते फोटो देत नसल्यामुळं तुम्हाला आम्ही सांगायचं काय, हे आम्हाला कोड पडते आता. हे आमच्या आहे एवढा ढाली एवढंच आमच्या बाबा आहे, म्हणजे आम्ही बक्षीस आणलंय हेच तुम्हाला दावा आहे आता, बाकी आमच्याकडे काय नाही.
त्या काळी काय आनंद असावा जो गुलालाचा?
तर गोला आनंद आत्ता आहे तोच आनंद त्यावेळी असायचा, हे व्यतिरिक्त आनंद दुसरा काय दावा, पण ते हाय दुसरा आनंद काय दावा. फक्त परत वाटतं की आपली गाडी राहावं गोला, पण गाडी गुलाल राहायची असं काय नाही की मी आतापर्यंत म्हणजे नाही ह्यांच्या म्हणजे आमच्या चुलत्याच्या दावणीला बिनगुलाचा बिनगुलाचा दावून काही नाही आतापर्यंत हाय ते अजून चाललंय त्यांचं बघा, असं आहे.
आता किती वर्ष साधारण तुम्ही अं, जात होता त्यांच्यासोबत?
आता कसं आहे माहिती आहे का, आता माझं वय बघ आता पन्नास वय माझं आहे, म्हणजे मला क एक दहा बारा वर्ष मी कळत होतो त्यावेळेला, त्यावेळेला आम्ही बाबा जातो आपलं त्यांच्या मग गाड्या सुट्टी शा आपण सोडून आपलं एखादी सुट्टी दिवस जायचं आम्ही आपलं गाड्या बघायला आपलं त्यावेळेला. मग तेव्हा आता कसं झालंय मोटरसायकल काढली की मग गाड्या जातं या, तेव्हा आदल्या दिवशी जायचं, तेव्हा आम्हाला आटा बघायला गावायचा.
आता चाच्याने एवढं नाव केलंय महाराष्ट्रात, तुम्ही गाडीवर बसाय त्यांना सांगितले डेअरिंग कराय, आता कसं वाटतं?
हो. आता म्हणजे काही वाटते ना, आपला भाऊ बाबानो एक ड्रायव्हर झाला, सगळ्या भागात चर्चा झाली, त्यांच्यामुळं आम्हाला लोक ओळखते ती. आज आम्ही जर गेलो बाबा उलट्याच भाव म्हणलं की आमच्याकडे सुद्धा माणूस वेगळ्या नजरेने बघते, आज आला उलट्याचा भाव आलं असं होतं की नाही. आणि आमचं नाव आहे म्हणजे आम्हाला आनंद होतो ना. आणि लाईव्ह सुद्धा आता आम्ही आम्ही आटा बघायला जात नाही, पण आम्ही मोबाईल बघतो बाबा त्याच्या गाडी आणल्यामुळे आमचं मनाला पडते ना, त्याच्या गाडी लागावी, त्याच्या आमचा आज आहे अड्ड्यात, असं होतंय की नाही. त्या आम्हाला आनंद भरपूर होतो या, कारण आमच्या म्हणजे बैल पळते ती, आमचा डावी बी घरचा आहे, आणि आमची गाडी सोडावी गाडी सोडावी माणसं आमच्या घरची असते, त्यामुळे आम्हाला काही एवढं हे होत नाही.
आता तुम्ही सगळा सांगितला तुमचा त्या काळातला आणि आत्ताचा जीवन प्रवास, तर अं, आत्ता ज्यावेळेस अं, ही मैदान होतेत का नाही त्यावेळेस अं, कसं आत्ताच्या सध्याच्या पिढीचं वातावरण कसं आहे म्हणजे?
हम्म. तर तसं वातावरण साहेब चांगलं जायचं, काय म्हणजे वाईट नाही. कसं आहे शेवट काय आता आता उलट वादविवाद ब- भरपूर कमी झाला तसा म्हणायचा त्या लावेमुळं कोणी एवढं भांडत बसत नाही, काय नाही, आपलं चाललंय. आणि पहिले कसा खेळ कसा असायचा माहिती आहे का, पहिल्या चिठ्ठ्यावर गटशिमी नव्हतं, म्हणजे आटाचा पुकार लागा नाही की आपलं मोठ्या लोकांचं कसं आहे तीन तीन अं, गाड्या लावून करणार आणि गाडी आपली कशी मध्ये मध्ये खेळत्या ही त्यांचं ध्यान होतं. आता तो काय राहिला नाही तो. आता कसं परत सातव्या गटात गाडी आली, गाडीमध्ये काय सीमा गाडीमध्ये पाहिजे, फायनल तो मध्ये पाहणार, तो तो एक नंबर होतो त्या वेळेला. आता तसं राहिलेलं नाही. आता कसं आहे सग- सगळं चिठ्ठी असल्यामुळं कोणी कुठे पळतो या, त्यामुळे कोण कुणाला कसं मारतो या. आता पहिला काय राहिलं नाही. पहिला माझी जोडी अशी जर जर ही झाली तर वर्ष वर्ष कोण ती जोडी मारत नव्हतं, ती गाडी एक नंबर करणार ती.
म्हणजे पायरा फुटत नव्हता.
पायरा पडत नव्हता. पहिरं हाय तीच शेवट पहिले पायरा नंतर नाही करा, ती गाडी घरचीच पळत होती, घरचीच बैल ही मागणं पुन्हा पायऱ्यांचा विषय झाला तो.
तर मित्रांनो, अशा त्यांनी सगळ्या आठवणी सांगितल्या आणि पुन्हा त्यांच्या जुने दिवस त्यांना आठवलं. तर आत्ता पण चालू आहे सगळ्या नाद. आता अशीच मी शुभेच्छा करतो की हा नाद कायम टिकल आणि तुम्ही सगळे एवढी जुन्यातली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
आनंद.